नमस्कार. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं सांगलीतील Sangli शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरात गेल्या पंचवीस तारखेपासून ज्ञानेश्वरी वाचन सोहळा संपन्न होतोय आणि हा वाचन सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तिसरी चौथीची लहान लहान मुलं हा वाचन सोहळा अगदी धार्मिक पद्धतीनं व्यवस्थितपणे हा पार पाडतायत. गेल्या पंचवीस तारखेपासून, पंचवीस ऑक्टोबर पासून हा सोहळा या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरामध्ये संपन्न होतोय आणि आपण पाहू शकताय अनेक मुलं, एकशे पंच्याहत्तरच्या आसपास मुलांची या ठिकाणी नोंद झालेली होती आणि या मुलांच्या तोंडून ही ज्ञानेश्वरी ही व्यक्त होताना खरं तर हे धार्मिक वातावरण बघता खूप छान वाटतंय, कारण अशा लहान लहान मुलांच्या मधून हा जो ज्ञानेश्वरी वाचन जे होत आहे, हे ज्ञानेश्वरी वाचन ही परंपरा जी आपली महाराष्ट्राची वारकरी परंपरा आलेली आहे आणि या वारकरी संप्रदायाचं जे कोणी जर कळस असेल ते ज्ञानेश्वर आहेत आणि ज्ञानेश्वरांनी रचलेली जी ज्ञानेश्वरी आहे ती ज्ञानेश्वरी आहे आणि सर्व महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची जी महत्वाची जी जर कोणत्या जर कला असेल तर ती ज्ञानेश्वरी आहे. आणि महाराष्ट्रातील अनेक वारकरी संप्रदायांमध्ये, अनेक गावामध्ये, अनेक वाड्या वस्त्यांमध्ये या ज्ञानेश्वरीचा पारायण सोहळा पार पडत असतो. परंतु आजचं जे ज्ञानेश्वरी वाचन सोहळा जो आहे तो वैशिष्ट्यपूर्ण ठरलेला आहे, कारण लहान लहान मुलं जी आहेत, तिसरी चौथीची मुलं आहेत, ती ही ज्ञानेश्वरी वाचतायत आणि एक चांगलं काम या Sangli शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिराच्या वतीनं या केलं जात आहे. आपण आता पाठीमागे बघू शकताय अनेक लहान लहान मुलं या वाचन सप्ताहामध्ये सहभागी झालेले आहेत. या विद्यालयाचे, या विद्या मंदिराचे मुख्याध्यापक मोहन जोशी सर हे पुढे ओव्या म्हणतायत आणि त्याच्या पाठीमागं ही लहान लहान मुलं त्या ओव्या ज्ञानेश्वरीमध्ये पाहून वाचतायत. खरं तरी खूप चांगली गोष्ट आहे आणि आपली जी परंपरा आहे, आपला जो इतिहास आहे तो या मुलांच्या मध्ये रुजला पाहिजे, वाढला पाहिजे, हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही वा ज्ञानेश्वरी वाचन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव गिरीश रमेश शिंगणापूरकर. माझी कन्या कुमारिका सौजन्या गिरीश शिंगणापूरकर ही Sangli शिक्षण संस्थेच्या बापट बाल या शाळेमध्ये चौथी क या वर्गात शिकते आणि या शाळेत आज ती ज्ञानेश्वरी पारायण जो पंचवीस ऑक्टोंबरपासून तीस ऑक्टोंबरपर्यंत सुरू आहे, तर इथं हा स्तुत्य उपक्रम शाळेने चालू केलेला आहे आणि या उपक्रमात तिनं भाग घेतलेला आहे. आज ह्या उपक्रमामुळं आमच्या मुलांच्यामध्ये जी प्रगती होणार आहे आणि त्यांची वाचाशुद्धी, मनशुद्धी किंवा एकत्रीकरण, मन मनाचं एकत्रीकरण या विषयामध्ये जो त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडणार आहे, त्यासाठी हा स्तुत्य उपक्रमाचा आमच्या मनात खूप मोठं आम्ही त्याचं स्वागत करतो आणि संस्थेचे आणि शाळेचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अ, खरं तर बघायला तर दिवाळीची सुट्टी असते, मुलांमध्ये धमालीचं वातावरण असतंय, ते सोडून पुन्हा इकडे येणं ही स- सुट्टी सत्कारी लागली असं वाटतंय का?
ह्याच्यात सगळं श्रेय शाळेचं, संस्थेचं आणि शाळेतल्या शिक्षकांचं आहे, कारण त्यांनी ते मुलांच्यात जो उत्साह निर्माण केला आहे ज्ञानेश्वरी पारायणाच्या रूपातनं आणि त्या उत्साहाच्या रूपातनं आज मुलांचं दिवाळी आणि ह्याच्याबरोबरच किंवा किल्ले तयार केले असतील किंवा बाकीच्या उपक्रमातनं सुद्धा सुट्टीच्या काळात सुद्धा ज्ञानेश्वरी पारायण आमच्या शाळेत चालू आहे, म्हणून मुलं उत्साहाने येत आहेत शाळेमध्ये.
ठीक आहे.
बापट बाल शाळेत जो हा उपक्रम आमच्या शाळेत चालू आहे, ज्ञानेश्वरी पारायण एक ओवी ज्ञानेश्वरांची म्हणून, हा खूप स्तुत्य उपक्रम आहे चालू, कारण का ह्यातून मुलांना ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयाची माहिती होणार आहे, यातून मुलांना वाचनाची आणखीन आवड निर्माण होणार आहे, मुलं काय वाचतायत त्यातून मुलं आणखीन शिकणार आहेत आपल्या संस्कृतीबद्दल किंवा आपल्या श- आणि असा हा उपक्रम कुठल्याही शाळेत घेतला गेलेला नाहीये, त्यामुळे वेगळा आणि स्तुत्य उपक्रम आहे.
तुमचा पाल्य आता कितवीत आहे काय?
आता माझा मुलगा चौथीत आहे, ब वर्गात शिकतोय. त्यांनी आणि एक ह्या उपक्रमाचं कौतुक म्हणजे मुलं स्वतःहून उत्स्फूर्तपणे स्वतःनी नावं देऊन ज्ञानेश्वरी त्यांनी खरेदी करून आई विकत घ्यायची आहे, आम्हाला जायचंय. खूप मुलं गेली नाहीयेत गावाला की नाही जायचं, की आम्हाला जायचंय ज्ञानेश्वरी पारायणाला. आठ आठ दिवस मुलं कुठेही न जाता पारायणाला येत आहेत. यातूनच ह्या आमच्या शाळेच्या उपक्रमाचं तुम्हाला कळेल की त्याचं महत्व किंवा त्यातून जे काही निर्माण होतंय त्यातूनही पुढे जी आत्ताची पिढी घडतीये हे त्यांच्या घड जे घडणार आहेत त्याच्यासाठी हे छान आहे. आणि
यामध्ये शाळेचं योगदान कसं वाटतं?
शाळेचं योगदान खूप आहे. असं उपक्रम घेण्याचं कोण तसं धाडस करणार नाही. एवढ्या मुलांना एकत्र घेणं, सगळ्या शिक्षकांनी सुद्धा स्वतःच सगळे काम सगळं सोडून सगळे शिक्षक त्यासाठी लागलेत. खूप दिवस याची तयारी चालू होती, कसं घ्यायचंय, काय करायचंय, किती मुलं येणार आहेत, त्याचं नियोजन, एवढं नियोजन सरांनी अक्षरशः अखंड सगळे त्यासाठी लागलेले आहेत कामात. आणि आता उपक्रम सुरू असताना सुद्धा कोणी सुट्टी नाही, काही नाही, सगळे जण त्यासाठी झटतायत. अगदी शाळेतल्या शिक्षक वृंदापासून आमच्या शाळेतले शिपाई दादा सगळेच्या सगळे, हे खूप महत्वाचं आहे. हे असं तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही.
Thank you.
Mohan Rajmane, NavaRashtra news, Sangli.